श्रीमान योगी भाग 75वा. आपण ऐकायचा शिवभारत. शास्ताखानाच्या छाप्यानंतर 8 दिवसात राजांनी कोकणची मोहीम काढली. राजापूर, कुडाळ, वेंगुर्ला हे मुलूक जिंकून नवकौल आश्वासनपत्र देऊन राजांची स्वारी थेट बांद्यापर्यंत गेली. पावसाळा सुरू झाला. मोगली फौज महाडपर्यंत आल्याची बातमी आली. राजा माघारी वळलं आणि या मोहिमेत आर्थिक लाभ झाला नसला तरी कुडाळ सावंताच्या मुलखाचा बंदोबस्त, कोकण प्रांतातलं राजांचं वर्चस्व वाढलं. एवढं यश पदरात घेऊन भर पावसाळ्यात राजगडला आलं. शास्ताखानाने 3 वर्षात शिवाजीराजांचा पुणे मुलूक जवळजवळ उद्ध्वस्त केला होता. गाव परागंदा होऊन कोकणच्या आश्रयाला गेली होती. शास्ताखान गेला तरी पुण्यात जसवंत सिंग आपल्या सैन्यासह तळ देऊन होता. त्यामुळे तो मुलूक मात्र सुरक्षित नव्हता. कोकण अस्थिर असल्याने कोकणचाही म्हणावा तसा वसूल येत नव्हता. मोगली फौजेने प्रजेची केलेली ससेवलपट, राजावर बसलेला लढाईचा अखंड ताण, पागा, शिलेदार यांचा वाढता ताण यामध्ये राजांची परिस्थिती मोठी बिकट झाली होती. हा खर्च भरून काढण्यासाठी कुठेतरी मोहीम आखणं जरूर होते. प्रधानांनी सल्ला दिला, कर्नाटकात गेल्यास फायदा होईल. राजांनी नकारार्थी मान हलवली. ते म्हणाला, आदिलशाही आमच्याबाबत निर्धास्त बनली आहे. हा सलोखा राखणं आवश्यक आहे. आज ना उद्या शास्ताखानाच्या पराभवाचा सूड उगवण्याकरता मोगल चालून येतीलच. त्यावेळी आदिलशाहीचं वैर आम्हाला झेपणार नाही. मग यातून उपाय? जिजाऊसाहेबांनी विचारलं. त्याची काळजी आताच कशाला? राजा म्हणाला, जगदंबा आमच्या पाठीशी आहे, तिच्यावर आमचा विश्वास आहे, ती आम्हाला निश्चित मार्ग दाखवेल. बहिर्जी नाईक आल्याची वर्दी आली. राजा म्हणाला, चला आता आणखीन काय बातमी आली ते ऐकू. बहिर्जीने येऊन मुजरा केला. राजांनी विचारलं, काय बहिर्जी, जसवंत सिंग काय म्हणतात? बहिर्जी म्हणाला, जसवंत सिंग तळ उठवतील असं वाटत नाही. उलट जसवंत सिंग फौजफाटा गोळा करीत आहे. राजाने निश्वास सोडला आणि काही नाही राजा, भेटलं ते माणूस विचारतोय, हा फौजफाटा कवा हलणार? लोक लय कटाळल्या. खरं आहे बहिर्जी, तू थांब, तुला कामगिरी सांगायची आहे. राजांनी सर्वांकडे नजर टाकली. ते म्हणाले, ज्या मोगल सैन्याला आम्हाला त्रास दिला त्याचा खर्च आम्हाला मोगलांकडूनच भरून काढला पाहिजे. पाहू, काहीतरी मार्ग सुचेल. दुसऱ्या दिवशी सकाळी राजे बराच वेळ बहिर्जीशी बोलत होते. दोन प्रहरी बहिर्जी गडाखाली उतरताना दिसला. पावसाळा सरला, थंडी पडू लागली. गड पहाटेच्या धुक्यात भिजू लागला. राजा संभाजीराजांच्या सहवासात कुटुंब परिवारात दिवस काढीत होतं.
एके दिवशी सायंकाळी राजा संभाजी बाळासह गडावर फेरफटका करीत असता मोहम्मद सईस तेथे आला. मोहम्मद सईस राजांच्या खास अश्वशाळेचा प्रमुख. राजाने विचारलं, अरे मोहम्मद, का आलास? हुजूर, विश्वासची तब्येत नासाज आहे. काय होतं? बुखार आहे. केव्हापासून? कालपासून. वैद्यांनी दवा दिला पण गुण नाही. आज बिमारी जास्तच वाढली. गवत खातो, जी नाही, पाणी प्यायला चलबिचल आहे, धापतो, पडून आहे सारखा. आम्ही पागीत येतो, तू चल पुढं. विश्वास म्हणजे राजांचा आवडता घोडा. सदैव मोहिमेत विश्वास असायचा. तोच विश्वास बिमार असल्याचं ऐकून राजा चिंतातूर झाला. दिवस मावळायला आला होता. संभाजीराजांना वाड्याकडे पाठवून राजा सरळ पागेकडे आलं. गडाच्या मोहन बुरुजापाशी अश्वशाळेची इमारत होती. अश्वशाळेची इमारत चौसोपी असून मध्ये एक प्रशस्त चौक होता. चारी बाजूनं तबेले होतं. राजांच्या खास घोड्यांसाठी ती इमारत बांधली होती. मधल्या चौकात चंदी, रातब, डंका, निशान वगैरे ठेवण्यासाठी एक टुमदार इमारत होती. प्रत्येक घोड्याच्या ठाणामध्ये कमरेपेक्षा उंच भिंत होती आणि पागेच्या दरवाजावर आतल्या बाजूला एक सुबक विहीर होती. पागेच्या प्रथम देवडीत खांबाला बांधलेले माकड कट्ट्यावरून पागेची हालचाल पाहत होतं. शेजारी बांधलेला एडका देवडीच्या कट्ट्याला अंग घाशीत होता. राजा पागेत आलं तेव्हा मसाली पेटल्या होत्या. पागेतले सारं चाकर आदबीन मुजरं करत ते झाले. राजांच्या बरोबर महादेव तानाजी होतं. राजांचा आवाज ऐकतात राजांची आवडची घोडी तुरंगी, इंद्रायणी, गजरा, रणभीर, कृष्णी उभ्या जागी खोर आपटू लागल्या. ठाणाच्या बाहेर तोंड काढून फुरफुरू लागले. राजा पागेत आले की सर्वांवर हात फिरवीत फिरत असत, पण राजांनी आज कुणाकडेही पाहिलं नाही. सरळ विश्वासच्या तबेल्याकडे गेले. तबेल्याजवळ अश्ववैद्य महम्मद उभं होतं. राजाने विश्वासकडे पाहिलं. विश्वास तबेल्यात पडून होता. आजूबाजूच्या माणसांची वर्दळ असूनही ते उमदं जनावर गवतावर झोपून होतं. विश्वास एवढा आजारी असेल असं राजांना वाटलं नव्हतं. ते तबेल्याचा कट्टा झटकन चढून गेलं. त्यांनी हाक मारली, विश्वास. विश्वासचं कान हललं. तो जागजागी फुरफुरला. त्यानं पडल्या जागेवरून राजांकडे पाहिलं. राजांनी वैद्यांना विचारलं, काय झाले विश्वासला? ताप आहे महाराज. बरा होईल ना? औषधं दिलीत राजा. अरे बरा होईल ना? महाराज, जनावरांच्या आजारांचं काही सांगता येत नाही. सकाळपर्यंत उभा होता, काळजी वाटली नाही. दोन प्रहरी झोपला. उभ्या जनावरांच्या रोगाची काळजी वाटत नाही, पण जनावर पडलं की काळजी वाटते. हा विश्वास उभा व्हायला हवा. राजा ऐकत होतं, पण डोळे विश्वासवर खिळलं होतं. राजा विश्वासावर गेलं, बसलं. त्यांचा हात विश्वासच्या चेहऱ्यावरती फिरत होता. राजांच्या डोळ्यात पाणी होतं. राजा तानाजी म्हणाला, रात्र झाली, तुम्ही जावा, आम्ही बसतो. राजांनी वर पाहिलं. ते म्हणाला, ताना, अरे जाऊनही चैन पडायची नाही. असं उमदं जनावर मिळायचं नाही.
आणि रात्र असो, दिवस असो, गती मंद असो, दौड असो, वाट सरळ असो, आडवाट असो, विश्वासवर मान टाकली की मन निश्चित असायचं. महाराज, हजार घोड्यात विश्वास उठून दिसायचा. महादेव म्हणाला. कोणीतरी पुढं होऊन राजांच्या जवळ घोंगडं पसरलं. राजा घोंगड्यावर बसलं. विश्वासच्या आठवणी निघाल्या. त्या मुक्या जनावरांवर हात फिरवीत राजा बोलत होतं. विश्वासच्या नाकपुडीतून उष्ण श्वास बाहेर पडत होता. बराच वेळ गेला. रात्र वाढली आणि पागेत मसाले शिरल्या. तानाजीने वर्दी दिली, मासाहेब. महाराज. राजा उभं राहिलं. मासाहेब आल्या. त्यांनी तबेल्यावरून नजर फिरवली. त्या म्हणाल्या, फार आजारी आहे का? हो मासाहेब, 2 प्रहरापासून उठला नाही, ताप आहे. जिजाऊ साहेबांनी विश्वासवरून हात फिरवला. त्या म्हणाल्या, ताटाला तुम्ही आला नाही, सारी खोळंबलीत. मासाहेब, भूक नाही, मनही स्वस्थ नाही, आम्ही आज जेवणार नाही, इथंच बसून राहणार. दुसरं काय करणार? जेवढं करणं शक्य आहे तेवढं वैद्यराजांनी केलं आहे. निदान हा डोळ्यासमोर तरी राहील. जिजाऊसाहेबांनी मागं पाहिलं. दासी पुढे झाल्या. त्यांनी विश्वासची दृष्ट काढली. थोडा वेळ थांबून जिजाऊसाहेबा वाड्याकडे गेल्या. राजा गुडघ्यात मान घालून बसले होते. वाढत्या रात्रीबरोबर साऱ्यांच्या नजरेत झोप चढत होती. सर्वत्र निरव शांतता होती. अचानक घोडं फुरफुरलं. राजांनी मान वर केली. विश्वास उठायचा प्रयत्न करीत होता. राजा धडधडत्या अंतकरणाने पाहत होतो. विश्वास अर्धवट उठला आणि परत पडला. पुन्हा त्यानं सारं बळ लावून धडपड केली आणि विश्वास उभा राहिला. राजा त्याच्याकडे पाहत होतो. विश्वास तोंड पुढं करून राजांची मान मात्र चाटीत होता. राजांना गुदगुल्या झाल्या. ते हसलं. राजा उभं राहिलं. त्यांनी हाक मारली, ताना, महमद, महादेव. अरे बाजूला कट्ट्यावर पेंगणारं सारं धडपडून उठलं. तबेल्याकडे धावलं. विश्वास उभा होता. राजा त्याला कुरवाळीत होतं. वैद्य आनंदाने म्हणाले, महाराज, आपण निश्चिंत होऊन विश्रांती घ्या. विश्वासला आता कसलाही धोका नाही. सारं समाधानाने वाड्यात आलं. उत्तर रात्रीला सुरुवात झाली तर राजा थकलेलं होतं. सरळ आपल्या महाली जात असता मागून आवाज आला, राज. राजा वळलं. मासाहेब दारात उभे होता. राजाने विचारलं, मासाहेब झोपलं नाही? अरे झोप येईना, कसा आहे विश्वास? उभा राहिलाय. बरं झालं, देवानं गाराणं ऐकलं, विश्रांती घ्या. राजा महालात आलं. समय तेवत होती. राजा पलंगावरती झोपी गेलं. काय वेळ गेला. राजांच्या डोळ्यात झोप उतरत होती. तोच त्यांना जाग आली.
त्यांनी पाहिलं कोणीतरी समयची ज्योत शांत करीत होतं. कोण? मी मनोहरी. अरे राणीसाहेब कुठं आहेत? झोपल्यात. मनोहरीने समय शांत केला. एक ज्योत मंदपणे जळत होती. राजा म्हणाला, दार ओढून घे आणि तुझा. पावलांचा आवाज उठला, दार ओढून घेतल्याचा आवाज झाला आणि महालात शांतता पसरली. सकाळी जेव्हा राजा स्नान पूजा आटपून महालात आलं तेव्हा सोयराबाई साहेबा राणीसाहेब महालात उभे होता. राजांनी विचारलं, राणीसाहेब शंभूबाळ कुठं आहेत? ते आपल्याच वळणावर गेलं. सकाळी उठलं, समजतात बागेत गेलं, दूध प्यायलंही अजून आले नाहीत. बाळराजांना आता कळू लागलं. म्हणायचं हो, पण आपल्या ह्या छंदापायी काल साऱ्यांना उपवास घडला. आमचं सोडा, पण मासाहेबांकडे तरी पाहायचं होतं. राजा हसलं, म्हणालं, पण आम्ही उपाशीच होतो ना, त्याऐवजी येऊन जेवून गेला असतात काय बघितलं असतं? वैद्य होते, सारे होते, तेही खरंच. मला बाई झोप आली, झोपून गेले मी. छान केलं. मासाहेबांची पूजा झाली का पहा, आम्ही खाली येतोय म्हणून सांगा. सोयराबाई साहेबा निघून गेल्या. राजांनी आपल्या दुशेला कमरेला वळला आणि ते वळणार तोच महालाच्या दाराशी पुतळाबाई साहेबाला. त्यांच्या मागे मनोहरी होती. मनोहरीने तबक बैठकीवर ठेवलं. राजाने विचारलं, अरे काय आहे? काल रात्री उपाशी राहिलं, थोडं फराळाचं आणलंय, तुम्ही आमच्यावर रागावला नाहीत ना? राजाने विचारलं, राग आणि आपल्यावर तो कशासाठी बाई? वा, काल आम्ही जेवलो नाही त्यावेळी मामा साहेबांच्या बरोबर साऱ्या राणीवाशाला उपवास घडला, केवढा अनर्थ घडला. राजा बैठकीवरती बसलं. मनोहरी पुतळाबाई साहेबा उभ्या होत्या. राजा फराळ करीत होता. पुतळाबाई साहेबा म्हणाला, काल आपण आलात तेव्हा महाली आले, झोप लागली होती. थोडा वेळ थांबून त्या म्हणाल्या, आता काळजीचं कारण नाही, विश्वासची तब्येत आता बरी आहे. तुम्हाला कसं कळलं? सकाळी मी आणि ही बागेकडे गेलो होतो. आता गवत खातो, खुद्द बाळराजे त्याला चारतायत, बोलावलं तरी येईना, तिथंच आहे ते. फारच थोड्यांना कळतं हे. राजा गडबडीने दूध प्यायले आणि उठलं. फराळाचे बरेचसे तसेच राहिलेले पाहून पुतळाबाईसाहेब उद्गारल्या, हे काय, काहीच घेतलं नाही? राजांनी पुतळाबाईंकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित होतं. ते म्हणालं, अरे नुसते अन्नानंच पोट भरतं असं कुणी सांगितलं? मासाहेब वाट पाहत असतील म्हणत राजा उठलं आणि मासाहेबांच्या मालाकडे मात्र चालू लागलं. असे होते आपले राजे. राज्यांचा विश्वास नावाचा घोडा आजारी पडला आणि राजांनी जेवण देखील केलं नाही. रात्रभर त्याच्याजवळ बसून होते.
ज्यांच्यावरती मान टाकून संपूर्ण स्वराज्य फिरायचं, शत्रूवरती चालून जायचं, ते घोडा आजारी पडला तर राजांना देखील मात्र दुःख झालं. असा होता आपल्या छत्रपती शिवराय, जाणता राजा, रयतेचा राजा, समस्त प्राणीमात्र्यांचा राजा. त्या राजांचं प्रेम सर्वांवरती होतं, त्यामुळे तर राजा मात्र आपला अजरामर झाला. अखंड युगे लोटतीन, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राजांचा इतिहास मात्र असाच नव्या उमेदीने मात्र राहणार, कारण राजांची नजर सर्वांवरती होती. तो घोडा असो, प्राणी असो, मनुष्य असो, नाही तर कोणी असो, 18 पगड जातीचा मधीतला कोणताही मनुष्य असो, राजांची नजर मात्र सर्वांवरती असायची. ती प्रेमळ नजर मात्र स्वराज्यावरती होती. तेव्हा तर छत्रपती शिवराय शंभूराजे नसताना देखील 25 वर्षे हा महाराष्ट्र मात्र औरंगजेबा संग मात्र लढत राहिला, लढत होता. ते छत्रपती शिवरायांमुळं छत्रपती शिवरायांनी ती शिकवून दिली, स्वराज्य माझं नव्हे, मला राजा नाही व्हायचं, बस हे रयत सुखी झाली पाहिजे, इथला प्रत्येक जण राजा आहे. तेव्हा तर कुठे स्वराज्य उभं राहिलं. आणि माझ्या छत्रपती शिवरायांचा जयघोष संपूर्ण जगभरात होतो तो ह्याचमुळे. जय भवानी, जय शिवराय.